तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे dahavi a या वेबसिरीजमधील 36व्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. तर तुम्हाला जसं की अपेक्षा लागूनच राहिली असेल की 36व्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. त्याआधी आपण पाहिलं आहे की 35व्या एपिसोडमध्ये जे मी सांगितलं होतं मागच्या एपिसोडमध्ये, तेच 35व्या एपिसोडमध्ये झालेलं आहे. अभ्या आणि केवडा नवलाई देवीच्या दर्शनासाठी जाणार आहेत व तिथे गेल्यानंतर अभिजित केवडाला ते कानातील घालायची भेटवस्तू देणार आहे. तर हे झालं 35व्या एपिसोडमध्ये. तर आता 36व्या एपिसोडमध्ये काय होणार आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. 36व्या एपिसोडमध्ये असं होणार आहे की पहिली गोष्ट म्हणजे मधुकर आणि ज्योतीमधील पहिल्यासारखं बोलणं व पुन्हा एकत्र येण्याचे आशार आहेत. आबा आणि केवडामधील प्रकरण हे वेखंडवाडी गावामध्ये सर्वांना समजणार आहे. दोन गोष्टी 36व्या एपिसोडमध्ये होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा जावा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.